ए ओवी. हाय.
मामा मामा.
Up up.
Up. पप्पा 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 कशी बोलते?
एवढा दूध पिता येई.
बाबा बाबा.
आवरा मोठा आहे दूध.
आता मारून मारून नाही बाजारच बनवला.
अरे त्याला हव किती बघा.
हो.
ते नेऊन दिला.
त्याला हवं आता ते.
आमच्या स्वतःच्या जागेच होतं, त्यांनी तसं केलं तिकडे ते दुसऱ्या जागेत.
ओय, काय काय? ये ये, अशा बघू, अशा बघू. ये वा वा वा, ए वा ऐ.
बोल मामा.
काय? चला, नाश्ता करून झाल्या ना. विषय असा, मी चष्मा, चार्जर, मोबाईलमध्ये 8% चार्जिंग सगळा विसरून आल्या ना, सगळा गोलमाल झाले. पण ठीक आहे. यावी घेतले, हे घेतले चिप्स. जीजू अजून घेता इकडं. आता आम्ही आहो खालापूरला. आता ईशा किती टाइम लागतो बघू. कसा पोचतो तसा तुम्हाला मी दाखवेल, भेटेल. तुम्ही बघत राहा. अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर करा. आणि माहीतच असेल आपण आळंदीला चाललोय. आणि आळंदीला का चाललोय? आपले बाबूची टकली करायला, ओवी बाबूची. ठीक आहे.
150 रुपया.
तर पोचलेला होता आळंदीला. आणि बघा जिजू. ए नंगू, ही बघू तवा ब्लॉग मध्ये नंगू असं. आता हिचा टकलू होणार. आता बघून घ्या हिला, ही कशी दिसते. याच्यानंतर ही टकली दिसणार. ऊन येतं, ऊन येतं, ऊन येतं. का जिजू? आता बघून घ्या बरं ही कशी दिसते, नंतर टकली होल बरं. तर आवरा दमल्याव ना. माझा मोबाईल दाखवतो तुम्हाला मी. बघा, माझा फोन ऑफ झालेला आणि मी शिवानिधीच्या फोनमध्ये व्हिडिओ करता. ही बघा शिवानिधी इकडं. आणि आता मला विचार पडल्यान ओवी टकलू झाल्यावर कशी दिसल. आणि इकडं बघा तुम्ही, ही आहे इंद्रायणी नदी. ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांना सांगतोय, ज्यांना माहीत असेल त्यांना. अरे नदीचा सांगता, ही आळंदी आहे.
इंद्रायणी नदी.
हा.
पंढरपूरला चंद्रभागा.
हा, अजून कुठं काय माहीत आहे? पंढरपूरला चंद्रभागा, आळंदीला इंद्रायणी. हा, मग गाण्यानं म्हणून माहीत आहे की तुला. कवा शिकली शालन? ती बघ कशी बघत. ऊन येतं ना, ती कालतीच बघत. बघा इकडं.
ठीक आहे. माझा आवरा अवतार बेकार झाले ना, चष्मा पण विसरल्या, फोनमध्ये चार्जिंग नाही, दोन्ही फोन स्विच ऑफ आहेत. काय बोलणार आता. इकडे ये बघा, या काय कशाबद्दल या?
तुमचा कोणतं स्विच ऑफ केलता?
जाऊ पाण्यानुऱ्या टाका.
ए, थांब, धूप थांब, पडशील.
रे जाशील ना बाबा, यो बघा पोऱ्या.
हे घे. उरो उरो लावू नको. नको बू, चल बस झाला, चल नको जास्त नको, बुटावली होतील तुझी. चल मम्मी, असं काय
पाणी थंडावा.
थंडा बोलतो उरून बघ कसा कपड्याच्या दादा थोडासा तरी लावला ना. चला चला. वहिनी जरा लांब सोडा तो इथेच राहील.
थांबा साईडला.
थांब थांब, बुटा भिजतील. हे टिकली लाव.
ओ वा ओ वी आता टकलू.
अजून बुटा ना.
ए बाबाच्या सारखी टिकली लाव.
असे सोडायची.
एकदम मस्त लावा काय.
लांब सोडा, लांब सोडा.
थांबा साईडला वा.
आणि तुला मला रोखलंय का?
सोर.
महाराज की जय. बाबांनी लावले.
नारळ
नाही, लाव तू पण.
मी फेकू?
लावा ना,
हे नारू तिकडे नाही.
सोडून दे, सोडून दे, सोडून दे.
लाव ना. ए यश लावे.
ना नको.
मी लावीन.
नो तू लाव.
मी आम्ही सगळीच लावू.
ला बघा तो बघा, आला आला. कुठे काल?
ए दीदीचे पण लावून घे ना टिकली.
ए चला सगळी यस, चल यस, चला चाललो आम्ही.
ए ए हिचे लाव.
काय आज कुठं लगेच निघा.
गोरी होला आता, जागच गोरी.
मम्मी माझे पण लाव.
अरे अरे थांब तू.
चल चल तोंडतो.
नाही नाही इथं नको.
गावांना
खाली खाली खाली.
कवा हलती त्याला. त्याला काय समज.
टिकली लावून देईल तर बरी. ये ला, ये पकड. यो घे, यो घे, यो लागते ना तिला. पकडावरच लागल तिला अशी. तेव्हा ती लावून देते ना तशी.
थांब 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 बाबू, इकडे बघ, इकडे.
माझ्या कपड्याला
हनुमटीला लाव ना, चांगली दिसते.
पावडर पावडर केली तिने.
पावडर तर जल, थांब 2 मिनिटं, सगळी घालवतो पावडर.
छायाला बघ, एक लावली इथे नानी, इथे लाव नानी, इथे लाव.
तो खाल, तो खाल, तो खाल. कुठं नको काय इथं.
हो ना.
सगळी उठा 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 तिला उठा. उठल ना, रुमाल होता ना तुझा? हो.
पावडर मध्ये कसे फुटले.
कुठली नाही आमची पोरगी गोरी आहे ना बाबू. मला तुम्ही कसं दिसतो? ए तिथं.
या ओरी.
सिंगल सिंगल फुलांचं शेंडीला गाठ बांधा फक्त, शेंडे शेंडीला.
हा.
ए, माझ्या हाताने थांब, पण एक एक या ना. राहू दे, अर्धी तरी भेटेल काय. एक साईडचा बाकी आहे ना तू.
हा, ते लक्ष ठेवा. हा, म्हणून चला.
चला आतमध्ये.
तोरला वाटतं.
ना तोडणार ना.
तुटणार ना तो तिच्या ह्याच्यात. हा हा ओलो.
नाक नाक दे. ए, तुला बघा लागले की आता.
चला, तिला जरा शांत राहू दे, चला आतमध्ये. कदरल शिवार राहू दे ना, चल ना.
हा, तिकडे लावून राहते जाता. हे का कुठं? हा, यो महाराज, हे का गरम महाराज.
हा.
माऊली बनव.
अरे नीट लाव तू बी माऊली.
माऊली वाकडी लागली दीदी.
दीदी बघ.
ए, ए.
या दीदी बी परफेक्ट लावून देतो बघ त्याला, माऊली बनवतो बघ तो आता.
ए बाबू, ए दिदे, दिदी ना काची दिदी आमचा नाक.
दीदी तुझा अक्कल. दीदी अक्कल. मुक्ताई बनवतो का?
नको नको घालायला नको.
ना काय काय
इथं लावता, कुठे लावता? नाही गालाला इथं लावा मग.
ए, लाव लाव लाव.
इथं लाव फक्त इथं. हा हा, इथं. आणि फटाफट दीदीला रंगोली दिदी.
ए, माझ्या पण लावता. हो वा, ना ना, आतमध्ये चल, आतमध्ये चल, आतमध्ये चल.
बंटी त्याचा पकड.
ओवे.
ओवी. हा, इथं कुठं पण बसवा ते हिला रास भारी फोटो.
मी लावले
हा कुठं मग बसवा ना. घेतला घेतला हाल घेतला. या या घ्या माझा बंगारा. ए हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. टकला इकडं
जय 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 कार कार यादा मी काला या यो पुढे
ला दर्शन. ओय
बोल
कोण घेता कोण घेता?
इथं बोल ना. हा नाही माहित ना का झाले
यो घे अक्का तुला. वा हे शिवा बरोबर येतं ना? बरोबर आहो ना? ये बघ, ये बघ, ये बघ.
उघड्यांचा जे
अरे फुगऱ्या खेळता नाही, फुगऱ्या खेळता नाही, वयानुसार फुगऱ्या खेळतात. ऐ ऐ ऐ ऐ ए
जा ना गेला एक व्हिडिओ
लरुवली लरास. ए शिवा ही शिवा घे, लरू नको तिला घे.
भाऊ यांचा तू ये जरा एक शिफोरी घ्या इथे मग ती याचे दे. जे तुम्ही दोघांनी एक फिफ्टी घ्या इथे.
नको ती लरल. चल शिवा शिवा केसांना कापून देणार का ती? यो लागला लराला, थांबा याला मग या. खेल ए खेल. <laughs> उरो उरो याला जा पा.
मला मी देतो देतो देतो.
दिलता ना.
हो हो काय हा तिथं टाकलं चालली ना इंद्रायणीमध्ये.
नाही, मी देतो तुम्हाला टेन्शन नाही. हो, टाका टाका बिंदास.
मग
फक्त त्या ह्याच्या पुलाच्या पलीकडून टाकायचं.
असं हेंगाच टाकायचं.
आता आपण गेल्या ना तिथूनच टाकू गाडी आपली पार्किंग.
हा.
दिदा काय माझ्या पोरीचा चकोटा होत.
लगेच
चकोडा होतो माझ्या दीदीचा.
यो ब्लेड थोडा ती मशीन आहे ना.
नाही लागणार.
मस्त राहणार तो.
ब्लेडने म्हणले की लागण इथं बोल.
नंतर करतो ना.
बाबा बाबा ते.
हे पण आणि या कुठे ना असं
आवरूची केसात ओवीची.
पण ना याच्यात नसतंच खरं तर कडा. जाऊ का पोरं जाऊ
तर आता ओवीची झालेली आहे टकली आणि ओवी आपली कशी दिसत. ए ओवा पोर दिसता की आमचा पोऱ्या.
मुलगा दिसते.
ए इकडे बघ, इकडे बघ.
शंभलू पोळ्या ना आमलू पोळ्या ललतो निष्ठा.
हे विचित्र वेगळीच दिसतो ओवी.
मस्त दिसत ना,
ना मस्त दिसते.
मस्त दिसत.
पोऱ्या दिसते म्हणा त्याला.
आ
पतंग बघते ती पतंग.
तो बाबा
हे बघता इथं उडता पतंगी, नाही पण बघता पतंग. ओवी काय रे, ओवीची केस आम्ही करला मशनीन. आता इथं आम्हाला नाहीच नव्हता ना, आणि तो वस्तारा मारायला घाबरत होता.
काय
कारू आपण वस्ताराम पण मारू. हा वस्ताराम पण कारू घरी.
हो, कोण ना बोलला तर थांबायचं नाही जास्त. ओर आती नाही करत माणसाच्या माघार कोणी, तर ते दिलंच पाहिजे. हे घ्या सुपे बघा, 20 रुपये घ्या सुपे.
8:20 झालं आणि आता आम्ही थांबल्या धाब्यावर, हॉटेलावर का प्युअर कावेरी हॉटेल या हॉटेलाचं नाव आहे. बघू आता टेस्ट पण तेवढी किती छान आहे समजेलच आता खाल्यावर. आणि आता मला फायनली आत्ता मला फोन चार्जिंगला लावायला भेटले. हे बघा आत्ता मला फोन चार्जिंगला लावायला भेटले. हे बघा आता मी फोन किती टक्के झाले, 2%. एवढी माझी हालत बेकार होती. तर मी दुसरा फोन पण आपल्या जवळ, तो बाबा टाइमपास यूज करायला, तो पण स्विच ऑफ आहे बघा. याची मी स्क्रीन लावले, कसं वाटतं सांगा ना. या बघा
काय तुम्ही दोन्ही सोडून स्विच ऑफ.
यो पण फोन स्विच ऑफ आहे. याला त्या दिवशीच बनवले. कसं वाटतं युजू? एक नंबर ना टाइमपास. काय रे आता तो झाले ना चार्जिंगला लावले. मग कसं वाटलं तुम्हाला आळंदीला येऊन?
मस्त.
ओवीची टकली तुमची पण करायला पाहिजे होती जरा.
नको राहू दे.
हा हा चला चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. एक नंबर घास भरता
ब्लॉग मध्ये टाकू नका.
ब्लॉग.
मारी.
शंभोड ए ओवा
आई दीदीचा मागचा ना यो यो
गरम कर.
तो गरमच आहे, आत्ताच बॉईल केली.
मला
ए टकलू बघ बघ ही बघ पोर. ओवी
असते का रे?
थोडी थोडी काय मी कधी तुला मारीन तुला मी.
शी केसा खाते ही पोर. ही केसा चट्टे. अरे आवरा.
बाऊ.
मला आता जेवून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. असा पण माझा अवतारच बेकार आहे. पहिल्यापेक्षा काही तोंड बिंड ढवलाच नाही. एक नंबर काय तुझं.
कमी ना कवा दिले. पान चांगलं असतं.
बोलो जुबान केसरी विमल पान मसाला. तुमचा हे आणि ना
आवडले पान.
ओ my God, Haveli पान.
पानाच्या चांगलं असतं खाल्लेला.
आता इथं थांबला आम्ही ना. फायनली मी आता माझ्या मोबाईलवर शिफ्ट झालोय. मी पण पान खाले. माझ्या फोनला आता फुल चार्जिंग आहे. पण आता आम्ही घरा पोचू, फायदा नाही आता काय. पण ठीक आहे. हे बघा, इथं बघा माझा फोन बघू शकता तुम्ही. हे बघा ना आपली गाडी थोडी कंडिशन डाऊन आहे गाडीची, पण ठीक आहे. थोड्या दिवसात हिला आपण नक्की टकाटक नवीन करूच. टाडा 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 टाडा. चला, काय बोलता आता?
गाडी
काय घरी गाडी नव्हती आणली ना मी तिकडे नेली त्याला.
आणि
ही सकाळी उद्या. चला चला येजू, चला बाय बाय. चाललं गाडी घेऊन. 1 वाजलं ना, आता पोचले आम्ही घरानं. मी इथेच आता ब्लॉग एंड करतोय. तर पब्लिक, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि थोडा माझा बोलणं बिलणं सगळा चेंज झाले, कारण की मी विसरल्या ब्लॉगिंग करणं. कमीत कमी बरेच दिवस झालं मी ब्लॉगिंग नाही केली, तर आज करतो रात दिवसानंतर. ठीक आहे, आता ट्राय करेल जास्तीत जास्त व्हिडिओ काढायचा. तर ठीक आहे, बाय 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 बाय.